नमस्कार, मी आकांक्षा वलसे. हे माझ्या आजीनं गौरी देखावा महाभारत म्हणून सादर केला आहे. त्यामधला हा एक प्रसन्न आहे, जे अठरा दिवसाचा युद्ध होता कौरव आणि कौरव आणि पांडवांचा. त्यामध्ये पितामह भीष्म होते, कर्ण होता, शकुनी मामा होते, दुर्योधन होता, द्रोणाचार्य होते. सगळे महारथी कौरवांकडून होतं, अ, पांडवांकडून फक्त कृष्ण होता. कृष्णाने युद्धामध्ये सगळी अ, मदत केली व त्यांनी जिंकवले पण त्यांना या युद्धामध्ये.
रामकृष्ण हरी आई, माझ्याकडे बघा.
हां हां
रामकृष्ण हरी. मला सांगा, हे जे देखावा महाभारताचा तुम्ही अं, दाखवत आहेत, तर काय सांगू शकाल या मा- याबद्दल माहिती आपण?
हां. महाभारतातली माहिती ही पूर्वज कोण कोण होते, हे इथून महाभारत चालू झालं.
हम्म. आता हे जे समोरचं ठिकाण आहे ते याबद्दल थोडंसं माहिती सांगा.
शा- हां हां, हे पूर्वज सगळे शांतनू, सत्यवती, गंगा, अंबा, अंबालिका, भीष्म, धृतराष्ट्र, पांडू, विदुर, गांधारी, माद्री, कुंती, सुलभा, हे सगळे पूर्वज. हे हस्तिनापूर.
आता जे पुढचा देखावा आहे याबद्दल काय माहिती सांगाल?
हे लक्षागृह आहे. ते पांडवा ते लक्षागृह त्यांचं जाळून टाकले कौरवानी.
हम्म.
मग पांडव मधून भुयार पाडून निघून गेले बाहेर.
हम्म.
पांडव लक्षागृहातून बहाल झाले.
म्हणजे नेमकं काय काय कारण होतं याला की मग जाळलं त्याने आणि तिथून निघून गेलं, याचं काय कारण होतं?
ते कौरव म्हणजे दुर्योधन त्यांना ते काहीच द्यायचं नाही, म्हणजे त्यांना मारून टाकायच्या ह्या हिशोबाने ते केलेलं होतं, लक्षागृह पेटवून दिलं.
ओके.
हा हा इथून पलायन झाले.
हम्म.
नंतर डिंपा राक्षस तिचा भाऊ त्यांना मिळाले. पुन्हा ह्या डिंपा राक्षसाचा भीमासंग लग्न झालं.
हम्म.
पुन्हा तिथून त्यांनी इकडं जिथं चित्रानगरी गाव आहे आणि इथून बकासूर म्हणजे त्यांनी इथून ते बकासूर त्या गावाला त्रास देत होता, ती बकासुराचा वध भीमाने केला.
हम्म. हम्म. हम्म.
तिथून मग पांडव वनवासात निघाले.
हम्म.
निघत असताना तिथं द्रौप द्रौप द्रुपद राजाची मुलगी द्रौपदी, तिचं संयमवर म्हणजे म माशाला बाण मारायचा, आरशात बघून त्याचा डोळा उडवायचा, त्याच्या संग त्या द्रौपदीचं संयमवर करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते अर्जुनाने वनवासातून येऊन घेऊन है ना, अर्जुनाने ते माशाचा डोळा उडवला आणि ते द्रौपदी संग लग्न झालं.
हम्म. कुण्या ठिकाणी ते? हम्म. हे
हा.
बर.
बोला.
इंद्रप्रस्थला गेले.
हम्म.
त्यांनी तिथं लग्न झाल्यावर इंद्रप्रस्थला आले.
हम्म.
हा, का का खा खांडवन त्यांना ते त्यांनी दिलेलं होतं शेती, खा खांडवन.
हम्म.
मग इथं इथं इंद्रप्रस्थला आले.
हम्म.
मग इथं आदित्य म्हणून दुर्योधन आला.
हम्म.
मग दुर्योधनाने आपलं येते तिथं त्यांनी पाहिलं नि उडी पा पाण्यात पाण्यात पडली.
हम्म.
मग द्रौपदीने म्हणलं की अंधा का पुत्र अंधा म्हणली.
हम्म.
मग इथून तिचं ते चिरड पैदा झाली त्यांची.
हम्म.
आणि पुन्हा त्याने असंच इकडं हस्तिनापूरला आले परत.
इंद्रप्रस्थ.
हा, इंद्रप्रस्थ. त्यांनी ते संयमवर करून खांडवनाला गेले.
हम्म.
मग तिथं द्रौपदीला घेऊन गेले.
थोडं इकडे बघा. हम्म.
आणि ते कुंतीनं म्हण मी दान दान भिक्षा आणला म्हणले.
हम्म.
मग ते म्हण तुम्ही वाटून घ्या म्हणून सांगितली.
हम्म.
म्हणून ती पांचाळी पाच जणांची बायको झाली.
बर.
हा, असं झालं. मग इथं इंद्रप्रस्थला आल्यावर ह्यांनी पुन्हा इकडं आले. इथं आल्यावर मग ही आदित्य म्हणून भेटायला गेला दुर्योधन.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते येत येत तिनं तिथं पडला पाण्यात. पडल्यावर मग तिनं काय म्हणली, द्रौपदी अंधा का पुत्र अंधा म्हणली.
हम्म.
मग तिथून ह्यांची चीड पैदा झाली ह्यांची.
ठीक. बर.
मग तिथून येऊन मग इथं हस्तिनापूरला त्यांनी सोपट्याचा डाव मांडला. हा कर्ण आहे.
हम्म.
कर्णाने गुरुला मांडीवर झोपवली.
हम्म.
झोपत असताना ती किड्याने त्यांची मांडी कोकरली.
हम्म.
मग ते ते मांडी त्यांनी काढली नाही, ती गुरुची झोप मोड होत्या म्हणून त्यांनी मांडी हलवली तिथं.
हम्म. पुढं?
पुन्हा ती कर्ण दानशूर होता.
हम्म.
त्यांनी काय केले, इंद्राला कवच आणि कुंडल काढून दिले.
हम्म.
कुंतीला ते लग्नाच्या अगोदर ते मूल झालेलं होतं, ऋषीपासून झालेला होता कर्ण. जे काय म्हणल म्हणून त्यांनी ते नदी सोडला.
हम्म.
हम्म. त्यांनी इंद्रप्रसून इथं आले.
हम्म.
इथं सोपट्याचा डाव मांडला. मग <clears throat> सोपट्याचा डाव मांडला. मग ही पा कौरवानी सगळं म्हणजे सगळं त्यांचं जिंकलं. द्रौपदीपणाला लावली त्यांनी. पुन्हा द्रौपदीचं वस्त्रहरण दुशासनाने केले.
हम्म.
पुन्हा ते वस्त्र त्यांनी कृष्णा श्रीकृष्णाने त्यांना वस्त्र
पुरवले.
पुरवले. त्यांनी जिंकल्यावर ते अज्ञातवासला गेले. त्यांनी विराट राजाच्या घ घरी थांबले आणि त्यांनी तेरा वर्षे अज्ञातवास झाला त्यांचा.
हम्म. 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 मग मला सांगा, अज्ञातवासात हे, हे काय, ह्याचं काय दृश्य आहे?
ही दृश्य ह्यांनी लढाई चालू झाल्यावर त्या माईला विचारायला जाते तर भीष्म गंगा गंगेला, गंगापुत्र आहे.
कोण? हम्म. हम्म. हम्म.
तिनं म्हणते मी कुण्या बाजून लढू, कुंकड जाऊ.
हम्म. हम्म. हम्म.
मग तिनं तू ते सोडू नको, तू मेन आहेस, तू आता इकडे कौरव कौरवाकडल्या बाजून हो, असं गंगा सांगते.
हम्म. हम्म. हम्म.
आता इथं कौरव पांडवाचे कौरव पांडवाचे गुरुक्षेत्रामध्ये अठरा दिवस युद्ध, अठरा दिवस
हम्म.
कसं आहे?
अठरा दिवस युद्ध झाले.
हा, कौरव पांडवाचे महायुद्ध अठरा दिवस झाले.
हम्म. हा आहे युद्धाचा प्रसंग.
हा, हे नाव सांगू का सगळेच?
हम्म.
आता इक इकडचे पांडव आहेत.
हम्म.
पांडव अर्जुन, अं, सारथी श्रीकृष्ण आणि हे स- श्रीखंडी, परत अं, भीम, नकुल, सहदेव, ही पाच भावंडी.
हम्म. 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 बर.
आणि कौरव भीष्म आहेत, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, अं, शकुनी मामा, अं, दुर्योधन आणि दुःशासन.
हम्म. हम्म.
मग लढाई चालू असताना कर कर्णाच्या चाकाचा पाय जमिनीत
हम्म. हम्म. हम्म.
घुसला.
हा हा.
हा, आणि त्यांनी ते च- चाक काढायला गेले की अर्जुनने बाण हाणले आणि ते अं, कर्ण
हम्म. मृत पावले.
मर्तम पावले.
हम्म.
भीष्म ते भीष्म भीष्माला श्रीखंडांनी बाण हाणले, ते बाणावरच त्यांनी ते मरण पावले. पण ती अं, ह्यानी अर्जुनाने त्यांना श्रीखंडीनं
नाही, पण हे कुणी बाण हाणले भीष्माला? हम्म. हम्म.
श्रीखंडीनं ना बा- अर्जुनाने बाण हाणला आणि श्रीखंडी तिथं बाणावर पडले.
हम्म.
पण त्यांचं इच्छा मरण आहे.
हम्म.
ते अठरा वर्ष ती लढाई चालू संपल्यावर त्यांचं पुन्हा त्यांनी अं, देह सोडला.
हम्म.
हा पांडवां हे कौरवांचे युद्ध सुरू होते. कौरवांकडून पितामह भीष्म महारथी म्हणून थांबले होते. पितामह भीष्माचे मृत्यूचं कारण शिखंडी आणि अर्जुन बनले, कारण जेव्हा शिखंडी समोर आली, पितामह भीष्म स्त्रियांवर शस्त्र उचलत नसतात, म्हणून शिखंडीने पहिला बाण मारली, त्यानंतर अर्जुनने बाण मारले, त्यानंतर त्यांनी बाणाच्या शियावर अठरा दिवस राहिले. कुंतीने कर्णाला नदीत सोडले. ह्या प्रसंगामध्ये हे समजतं की जेव्हा कुंतीने दुर्वासा ऋषींची खूप सेवा केली होती, तेव्हा दुर्वासा ऋषींनी प्रसन्न होऊन त्यांना एक वरदान दिलं, तर जेव्हा पण तू हे सूर्यदेवाकडे बघून मंत्र म्हणशील तुला पुत्र प्राप्ती होईल. पण तिनं ते लग्नाच्या आधी केलं, मंत्र म्हटलं, त्यानंतर तिला वाटलं की समाज माझ्याबद्दल काय बोलल, म्हणून तिनं कर्णाला पाण्यात सोडून दिले, वाहून दिले.
नमस्कार, मी सरोज पवार. विवेकानंद चौकामधील हा जो देखावा आहे, खरं तर हे वलसे परिवाराने केलेली हे जी निर्मिती आहे हे खूप प्रशंसनीय आहे. आम्ही दरवर्षी हा देखावा पाहण्यासाठी येतोच, पण आजूबाजूचे जेवढे काही म्हणजे लातूरमधील लोक आहेत, म्हणजे जे धार्मिक आहेत, हे सर्व येऊन हा देखावा पाहतात. तर महालक्ष्मीच्या निमित्ताने हा देखावा वलसे परिवारांनी येथे निर्माण केलेला आहे. तर याचं मेन औचित्य जे आहे, महाभारतातील हा फक्त प्रसंगच नाही, तर हा एक जीवनाचा खरा आरसा दाखवण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे. जसं महाभारतामध्ये सत्य असत्य, धर्म अधर्म याबाबत ज्या पण काही गोष्टी आहेत हे समाजापुढे आणण्याचा यांनी खूप छान प्रयत्न केलेला आहे. आणि खरंच वलसे काकू आणि यांच्या परिवारांना म्हणजे खरंच म्हणजे धन्यवाद मानते, कारण हे आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे तुम्ही जे देखावा निर्माण इथं केलेला आहे तो प्रत्येक प्रसंग आम्हाला काहीतरी शिकवतो. पण यामध्ये आम्हीच नाही तर लहान मुलं म्हणजे काहीतरी इथं सुंदर देखावा आहे म्हणून पाहतात, पण इथं महाभारत काय आहे यातले कुठले प्रसंग जे की काहीच मुलांना माहिती नसतात. जसे आता याप्रमाणे कुंतीचा कर्णाला नदीत का सोडले हा प्रसंग कोणाला माहिती नसतो, ते तुम्ही खूप छान पद्धतीने सांगितलात. आणि हा प्रसंग सांगत असताना तुम्ही समाजाला इतका सुंदर असा संदेश दिलेला आहे. त्यामध्ये असं सांगितलं की या महाभारताच्या माध्यमातून सर्वांना धैर्य, सत्य आणि संस्कृतीचा परिचय करून दिलेला आहे आणि याची काळाची गरज आहे सध्या. म्हणून महालक्ष्मीच्या कृपेने आणि या औचित्याचं हे प्रसंग साधून तुम्ही हा संदेश समाजाला खूप चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. म्हणून जसं या शकुनी मामांनी जे कार्य केलं होतं निगेटिव्ह, ते निगेटिव्ह सोडलं तर इथं पॉझिटिव्ह पण काही गोष्टी दाखवलेल्या आहेत. जसं पितामह भीष्माचा आपण दाखवलेलं आहे, कर्णाचं दाखवलेलं आहे, इथं अर्जुनाचं दाखवलेलं आहे. इकडचं हे पूर्ण जे द्रौपदी हरण वगैरे दाखवले तुम्ही, हे सर्व जे आहे, जसं तुम्ही अंधे का पुत्र अंध आहे हा प्रसंग कोणालाही बोलता येतो, पण ह्याचं खरं कारण काय आहे ते तुम्ही इथं स्पष्टपणे येणाऱ्यांना समजावून सांगत असता. यामुळे तुम्ही नव्या पिढीला खूप चांगला संदेश दिलाय. वलसे परिवारांना खरंच मी खूप खूप धन्यवाद देते. आणि यातून मी पण शिकून गेलेले आहे. माझे बरेच प्रसंग सुटलेले होते आणि मी बऱ्याच वेळेस भगवद्गीता वाचली होती, पण एवढं कळलं नव्हतं. आज मला तुमच्यामुळे कळलं आणि खरंच मला तुमच्याबद्दल आदर वाटतो. आणि असंच सर्व पिढींना तुम्ही या प्रसंगाच्या निमित्ताने आशीर्वाद दिलात आणि हे सर्व खूप चांगल्या पद्धतीने झालं, त्यामुळे मी आपली आभारी आहे, कारण आम्हाला कुठेतरी संस्कार भेटलेत. धन्यवाद. ताई, हा जो महाभारताचा देखावा आहे, हे जे निर्माण केलेलं आहे हे वलसे परिवाराने इथं सर्व हे निर्माण केलेलं आहे.
हं, बोला. हं. हं. हं, हं, हं.
तर हे सर्व पाहिल्यानंतर म्हणजे तुम्हाला म्हणजे कुठल्या प्रसंगाची आठवण आली महाभारतातली?
हं. हं, हं. हं, महाभारता म्हणजे असा सोहळा मी आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये कुठं सुद्धा पाहिलेला नाही.
हम्म. हम्म.
पण या ठिकाणी उज्ज्वला वलसे यांनी सहा महिन्यापासून हा या सोहळ्याची तयारी केलेली आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे खरं म्हणलं तर त्यांचं किती जरी कौतुक केलं आपण तर खूपच कमी आहे.
हम्म. हम्म.
आणि ह्या वयामध्ये त्यांना एवढं काही सुचलेलं आहे महाभारतामध्ये सगळं, जे काही द्रौपदीचं वस्त्रहरण आहे, कौरव पांडवाचं युद्ध आहे, परत महाभारताची वंशावळी आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आपण एवढं सुशिक्षित असून, मी तर स्वतः शिक्षिका आहे, पण एव- एवढं मला ह्याच्यातलं आणखीन काही ज्ञान नाही किंवा वंशावळी काय महाभारतातली, द्रौपदीचं वस्त्रहरण हे पाहिलंय आपण, पण प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे.
हम्म. बर. हम्म.
आणि ते पाहिल्याबरोबर इतकं म्हणजे मला गगनात मावेनासा असा आनंद झालेला आहे.
बर.
त्याचप्रमाणे हं, हं,
अं, बरं, मला हे विचारायचंय, येथे जे पांडव महायुद्ध दिलेले आहे, कुरुक्षेत्र आहे, अठरा दिवसाचं युद्ध आहे, तर ह्या युद्धामध्ये जे सर्व जे परिवार आहेत, दोन्ही परिवार, तर यामधला काय प्रसंग तुम्हाला जास्त मनाला भावला किंवा मनाला टच केला?
हं, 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 हं. या ठिकाणी स म्हणजे राजे रजवाडे बसलेले आहेत, युद्धाची तयारी कशी केलेली आहे, सैनिक तयार आहेत, परत युद्धामध्ये सज्ज कसं राहायचं किंवा युद्ध कसं करायचं हे सगळं त्यांनी प्रत्यक्ष खेळामध्ये मांडलेलं आहे.
हा. हम्म. हा. बर.
अन प्रत्येकाचा पोशाख सारखा केलेला आहे.
हा.
त्यांना अ, टोप्या घातलेल्या आहेत, झेंडे दिलेले आहेत, ते रथामध्ये बसून आलेले आहेत, हे सुद्धा केलेलं आहे.
बरं, मला इथं मला हे विचारायचंय की द्रौपदी वस्त्रहरण हे इथं पूर्ण दृश्य दिसतंय, तर यामध्ये शकुनी मामांनी द्रौपदी वस्त्रहरण करते वेळेसचा हा जो कृष्णाचा जे काय संदेश दिला आहे तुम्ही?
हं. हं. हं, हं, हं. हां, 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 हां. तर या ठिकाणी वस्त्रहरण करत असताना शकुनी मामाने कृष्णाला म्हणजे हे केलेलं आहे, बोलवलेलं आहे आणि त्या ठिकाणी कृष्ण कसं आकर्षण झालंय आणि त्यांनी त्यांचं त्या ठिकाणी वस्त्राचं अ, द्रौपदीवर अ, हे सोडलेलं आहे वस्त्र आणि किती जरी त्या ठिकाणी त्यांनी वस्त्र अ, कमी म्हणजे हे युद्धामध्ये झालं, पण वस्त्र त्या ठिकाणी कृष्णानं कमी पाडलेलं नाही आणि कंटिन्यू ते चालूच ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बर. बर. ताई, तुमच्यासाठी मला एक विनंती आहे, अगदी दोन मिनिटाचं आहे. तर हे सर्व करत असताना हे पात्र पाहून म्हणजे तुमच्या मनाला खरंच कसं वाटलं की आपल्या मुलांसाठी हे घरामध्ये पिक्चर्स पाहण्यापेक्षा असे काही समाजापुढे संदेश आणि आपली संस्कृती जपवणूक व्हावी यासाठी तुम्हाला खरंच हे योग्य आहे असं वाटलं का?
हा, योग्य आहे, कारण मुलांना हे माहितीच नव्हतं आणि ह्या हे बघितल्यानंतर मुलांना सगळं आपण सांगू शकतो की असं आहे, तसं झालेलं होतं म्हणून हे आपण त्यांना अनुभवू शकतो आणि हे दिखावा दाखवल्यामुळे सगळं आपल्याला लेकरांना सगळं माहिती होऊ शकतं.
हा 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 बरोबर आहे. खरं. बरं ताई, थोडं तुम्ही इकडे या. तर मला असं थोडंसं असं वाटतंय की नवीन जनरेशन आहे, आपण फक्त पुस्तकात महाभारत बघत होतो, बरोबर आहे. आणि जेव्हा पुस्तक आणि भगवद्गीतेमध्ये महाभारत वाचतो तेव्हा फार अवघड वाटतं, पण जेव्हा प्रत्यक्षात हे बघते वेळेस आता हे सर्व धन आपण म्हणजे की इथं जे चालू आहे द्रौपदी वस्त्रहरण, तर धन लुटलेलं आहे, हे सर्व दिखावा तुमच्या मनामध्ये काय वाटतंय की खरंच म्हणजे भगवद्गीतेमध्ये किती रहस्यमय जीवनाची पूर्ण कहाणी, आरसा, आपलं किती मोठं युद्ध झालेलं आहे आणि म्हणून आज आपण इथे ह्याच जीवन साखळीमध्ये अडकलेले आहोत, हे तुम्हाला काय वाटतंय हे बघून?
म्हणजे प्रॅक्टिकली बघितल्यानंतर जास्त ते खरं वाटतं ना.
हा हा
जसं की मोबाईलवर किंवा नुसतं ऐकून तेवढं नाही कळत.
हा हा
प्रॅक्टिकली बघितल्यानंतर ते पूर्ण लक्षात येतं. ते त्याच्यामुळे कळतंय पूर्ण.
ओके. हा हा म्हणजे शकुनी मामाचा तो खेळ आपण फक्त असा बघत होतो, पण इथं अक्षरशः सर्व राजे महाराजे बसलेले आहेत, पुढे सर्व जे वस्त्राहरण होतंय, कृष्ण पाहतोय, परत द्रौपदी किती सुंदर लांब लांब केस आहेत, हे बघते किती छान वाटतं ना. आणि ह्या सर्व घटना मनाला भावून पण जातात. तर ताई तुम्ही तुम्ही या ना. ताई, आता हे जो प्रसंग आहे कक्षागृह जे आहे, हे इथून इकडचा जो प्रवास आहे तो मला खूप म्हणजे रहस्यात्मक वाटला. तर तुम्हाला ह्याच्याबद्दल असं वाटलं का की ज्यांनी ही निर्मिती केलेली आहे याबद्दल आपल्याला उत्सुकता वाटली का, हे काय आहे? कारण मला तरी खूप वाटलं. तुम्हाला काय वाटलं याच्याबद्दल?
त्याच्यामधली माहिती सगळी कशी होते.
विचारून घ्यावी वाटली का त्यांना? हा हा हा
हो, विचारून घ्यावी वाटली. पुढे जर जसं ते होतं महाभारतात तसं त्यांनी त्याची व्यवस्थित रचना मांडली.
ओके, हा हा. मग इथून इथून हे पुढे काय काय होत चाललंय याबद्दल हे सर्व काय हिडिंबा राक्षस काय आहे हे आपल्याला माहिती होतं का आधी?
त्याच्यामुळं
हा
नव्हतं तरी पण ज्याला माहिती होतं नव्हतं त्याच्यासाठी ते चांगलं उपयोगात त्याच्यासाठी झालं.
ओके, हा हा बर.
कारण लक्ष
आता आपण सर्वजण हे सर्व दृश्य पाहतच आहोत आणि हे पाहत असताना आपण बऱ्याच गोष्टी येथे प्रसंगानुसार पाहिलेल्या आहेत आणि पूर्ण महाभारत अगदी एक तीन तासाचा पिक्चर जसा असतो तसं आपण एक तासात महाभारत इथं पूर्णपणे पाहिलेलं आहे.
पाहिलं. पाहिलं.
तर आता हे बरीच मंडळी आता येत आहेत आपलं महाभारत आणि हे सर्व अनुभव घेण्यासाठी आणि याचा आनंद घेण्यासाठी आणि आपल्याच मनामध्ये महाभारत आणि आपली संस्कृती जपवणूक करण्यासाठी बरीच मंडळी वाट पाहत आहेत आणि आता ह्या सर्वांनाच हा देखावा पाहायचा आहे. त्यामुळं आपण इथं थांबूयात आणि बाकीच्यांना आपण थोडासा स्पेस देऊया. Thank you, आपण आलात.